मंडळी आपल्या सनातन धर्मात मंदिरात जाऊन पूजा करण्यासाठी काही नियम सांगितले आहेत यामध्ये शिवलिंगाची परिक्रमा नेहमी अर्धीच केली जाते असा नियम आहे पण अनेकांच्या मनात शंका आहे की शिवलिंगाची परिक्रमा अर्धीच का केली जाते पुराणांमध्ये सर्व देवतांच्या प्रदक्षिणा करण्याच्या वेगवेगळ्या संख्या सांगितल्या आहेत परंतु शिवलिंग वगळता त्यापैकी अर्ध्या प्रदक्षिणा कराव्यात असे म्हटलेले नाही यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत ज्याबद्दल आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत याशिवाय अनेक भक्तांना शिवलिंगाची अर्धी परिक्रमा कशी करावी हे देखील जाणून घ्यायचे असेल मंडळी भगवान शंकराची पूर्ण परिक्रमा करता येते पण शिवलिंगाची अर्धी परिक्रमा स्वतःच्या रूपात करावी असे म्हणतात खरं तर यासाठी आधी तुम्हाला शिवलिंगाविषयी माहिती घ्यावी लागेल शिवलिंग रहस्याने भरलेले आहे आपण शिवलिंगाला प्रदक्षिणा घालतो तेव्हा जलधारी ओलांडली जात नाही शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करताना हा जलकुंभ पार करावा लागत नाही यामागे अनेक वैज्ञानिक दडलेले आहेत हे शिवलिंगाने जलधारी जाणून घेतल्यावरच तुम्हाला समजेल यानंतरच तुम्हाला शिवलिंगाची किती वेळा प्रदक्षिणा करायची हे बरोबर समजेल चला तर मग जाणून घेऊया मंडळी शिवलिंगाची परिक्रमा जाणून घेण्याआधी शिवलिंग म्हणजे काय हे जाणून घेणे आपल्यासाठी महत्वाचे आहे वास्तविक शिवलिंगाचा वरचा भाग भाग पुरुष तत्व किंवा किंवा शिव आणि खालचा स्त्री शक्ती दर्शवतो मुख्य म्हणजे शिवलिंगामध्ये ऊर्जेचा प्रचंड साठा आहे ज्यामुळे उष्ण असलेल्या शिवलिंगाभोवती भरपूर ऊर्जा फिरत राहते त्यामुळे शिवलिंगावर नेहमी एक भांडे ठेवले जाते ज्यातून शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडत राहते आणि ते थंड राहते शिवलिंग हे प्रचंड ऊर्जेचे स्रोत असल्याने ते घरात ठेवण्यास मनाई आहे आपण जेव्हा शिवलिंगाला ते काहीतरी अर्पण करतो जसे दूध दही पाणी मध भांग धतुरा इत्यादी त्यातून घन वस्तू बाहेर काढल्या जातात परंतु दृश्यमान गोष्टी ट्यूब तारे बाहेर येतात ज्या नळीतून हे सर्व बाहेर पडते त्याला जलसंचय म्हणतात आता हा जलधारी इतर अनेक नावानेही ओळखला जातो जसे की सोमूसूत्र जललहरी किंवा निर्मली इत्यादी साधारणपणे याला जलधारी म्हणतात जिथून शिवलिंगाला अर्पण केलेले पाणी दूध इत्यादी बाहेर पडतात त्यातून बाहेर पडणाऱ्या पाण्याला भाविक हात लावतात आणि कपाळाला ला लावतात आता शिवलिंगाची अर्धी परिक्रमा का करायला सांगितली जाते यावर बोलूया यामागे मुख्य कारण जलवाहक का आहे कारण ते ओलांडणे हा शास्त्रात गंभीर गुन्हा मानला आहे शास्त्रानुसार हे पार केल्याने भगवान शिव क्रोधित होतात आणि यामुळे मनुष्याला शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो सर्वसामान्यांना घाबरवण्याच्या उद्देशाने हे सांगितले जात असले तरी त्यामागे धर्माचे ज्ञान दडलेले आहे त्याबद्दल जाणून घेऊया मंडळी शिवलिंगात अपार ऊर्जेचे भांडार आहे त्यामुळे जेव्हा आपण त्यावर पाणी वगैरे अर्पण करतो तेव्हा ऊर्जेचा काही भाग त्यात मिसळतो आणि जलवाहकातून वाहत राहतो अत्यंत उष्ण असलेल्या या मिश्रणात शिव आणि शक्ती या दोघांची ऊर्जा मिसळलेली आहे शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालताना जर आपण हा जलसाठा ओलांडला तर ही ऊर्जा ओलांडताना आपल्या पायामधून शरीरात प्रवेश करते यामुळे आपल्याला वीर्य आणि वीर्य संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते यासोबतच देवदत्त आणि धनंजय वायू यांच्या प्रभावाखाली आपल्याला अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो एकंदरीत शिवलिंगाचे सोमसूत्र ओलांडाने व्यक्तीला अनेक शारीरिक आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते या कारणामुळे ओलांडणे मानले गेले आहे मंडळी आपल्या हिंदू धर्मात सर्व काही वैज्ञानिक आधारावर ठरवले गेले आहे मग ते पाणी अर्पण करणे किंवा सूर्याला नमस्कार करणे असो शिवलिंगाच्या मागे एक खोल रहस्य आहे वास्तविक शिवलिंग हे आपल्या संपूर्ण विश्वाचे आणि अणुऊर्जेच्या आकाराचे आणि विस्ताराचे सूचक आहे भगवान शिवाची नगरी असलेल्या काशीच्या भूजलातही अणुऊर्जेच्या लहरी आढळल्या आहेत यासोबतच ज्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे तेथे रेडिओ लहरी मुबलक प्रमाणात आहेत शिवलिंगाचा आकार आणि आण्विक केंद्रांच्या आकारात अनेक साम्य आहेत या सर्व कारणांमुळे शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करणे योग्य मानले जाते अन्यथा त्याचे अनेक दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात शिवलिंगाची <्शिवाल> परिक्रमा अर्धचंद्रकर परिक्रमा म्हणूनही ओळखली जाते ती करण्याची पद्धत आहे आता आम्ही तुम्हाला शिवलिंगाची अर्धी परिक्रमा कशी करावी याची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत शिवलिंगाची <्शिवाल> परिक्रमा नेहमी डाव्या बाजूने सुरू करावी म्हणजेच उजवा हात शिवलिंगाकडे असावा डाव्या बाजूने परिक्रमा सुरू केल्यानंतर जलधारी पर्यंत जा परंतु ते ओलांडू नका आता नतमस्तक होऊन जलवाहकाला प्रणाम करा आणि त्यातून वाहणाऱ्या पाण्याला स्पर्श करून डोक्यावर लावा यानंतर तेथून मागे वळून पुन्हा शिवलिंगासमोर या या आणि परिक्रमा पूर्ण करा आता काळात तुम्हाला परत जाण्याची गरज नाही उलट तुम्हाला मागे वळून परत यावे लागेल त्यानंतर तुम्ही शिवलिंगाच्या मुख्य दरवाजापाशी या म्हणजे जिथून तुम्ही परिक्रमा सुरू केली होती आणि शिवलिंगाला नमस्कार करा मुख्यतः शिवलिंगाची अर्धी प्रदक्षिणा येतेच संपते परंतु काही भक्त पुढील प्रक्रिया देखील करतात या अंतर्गत आता तुम्हाला उजव्या बाजूने पाण्याच्या जलाशयावर जावे लागेल आणि तेथे पुन्हा स्पर्श करून मागे वळावे लागेल ही प्रक्रिया पूर्ण केल्याप्रमाणेच आहे तुम्हाला फक्त उलटे जावे लागेल एक प्रकारे आपण जलधारी ओलांडू शकत नाही परंतु ती ओलांडल्याशिवाय आपण शिवलिंगाला प्रदक्षिणा घालू शकतो प्रथम डाव्या बाजूने जाऊन परत येतो आणि नंतर उजव्या बाजूने जाऊन परत येतो तथापि अशा प्रकारे शिवलिंगाची प्रदक्षिणा करणे आवश्यक नाही आणि आपण डावीकडे जाऊनच परत येऊ शकतो असे केल्याने शिवलिंगाची अर्धी प्रदक्षिणा पूर्ण मानली जाते आता काही भक्तांच्या मनात शंका असू शकते की शिवलिंग अर्धे करून एकापेक्षा जास्त परिक्रमा आपण करू शकतो का किंवा शिवलिंगाची किती प्रदक्षिणा करावी अशा स्थितीत आम्ही तुम्हाला अगोदरच सांगतो की कोणत्याही परिस्थितीत अर्ध्याहून अधिक शिवलिंगाची प्रदक्षिणा करणे निषिद्ध आहे शास्त्रात शिवलिंगाची एकूण परिक्रमा निम्मी सांगितली आहे याचा अर्थ असा की शिवलिंगाची अर्धी परिक्रमा फक्त एकदाच करायची आहे त्यापेक्षा जास्त नाही शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करण्यास बंदी असली तरी शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करण्याचे शास्त्रात नियम आहेत यानुसार पाण्याचा साठा भूगर्भात असेल किंवा एखाद्या वस्तूने झाकलेला असेल तर तो ओलांडता येतो शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करावी असे म्हणतात कारण त्यावरून केल्याने जलवाहकाची ऊर्जा आपल्या आत प्रवेश करू शकते पाण्याचा साठा भूगर्भात असेल किंवा झाकलेला असेल तर अशा स्थितीत शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करता येते यासोबत तर शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करताना इतर काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात याला आपण शिवलिंगाच्या प्रदक्षिणा नियम असेही म्हणू शकतो त्याबद्दल जाणून घेऊया शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करायची पण फक्त भगवान शिवाच्या मूर्तीची पूर्ण परिक्रमा करायची असे म्हणतात पान लोटातून परत जाऊ नका तर मागे वळून परत या जलाशयातून परत येण्यापूर्वी त्याच्या पाण्याला नक्कीच स्पर्श करा आणि आपल्या डोक्याला लावा शिवलिंगाची प्रदक्षिणा करताना लहान मुलांना आपल्या मांडीवर ठेवा किंवा आपला हात धरा कारण ते चुकून पाण्याच्या शरीरावर पाऊल टाकू शकतात आणि जेव्हा ते पूर्णपणे झाकलेले असेल तेव्हाच ते ओलांडू शकता तर मंडळी अशा प्रकारे आजच्या व्हिडिओद्वारे तुम्हाला शिवलिंगाची परिक्रमा किती वेळा करावी आणि शिवलिंगाची अर्धी परिक्रमा का करावी हे देखील कळले आहे शिवलिंगाच्या अर्ध्या प्रदक्षिणामागील रहस्य जाणून तुमचे समाधान झाले असेल अशी आशा करते चॅनल वर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बेल ऐकून प्रेस करा म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील